आ! काय झालं?
एवढे ते एवढा भिजलोय आम्ही, पाच मिनिटात भिजलोय, पाच मिनिटात. बघ लॅपटॉप भिजला आता माझा, लॅपटॉप ओपन केला पाहिजे. हे लवकर.
मित्रांनो गुड मॉर्निंग. आता मस्तपैकी मॉर्निंग शिफ्ट चालू झालेली आहे आणि सकाळी सकाळी आता साडेसहा वाजलेले आहेत. साडेसहा वाजता जेवण करायला बसलेलो आहे. सगळं काही हिने बनवून दिलेलं आहे. तर हे मस्तपैकी बेसनपोळी, वाटाण्याची भाजी, चपाती आणि भात. आणि खूप जास्त भूक लागली, आता खायची आणि जायचं. आता मस्तपैकी सकाळी सातला गेलं की संध्याकाळी चार वाजेपर्यंत यायचं आणि नंतर मग काय असेल ते घरीच दिवसभर. पावसामुळं हा शिफ्ट करून घेतलेली. आणि राजेश आता शिफ्ट चेंज केल्यामुळे सकाळ सकाळी लवकर उठती, नाहीतर ती मस्तपैकी आठ वाजता उठायची. होय, काय म्हणते काय म्हणते काय म्हणते काय म्हणते?
मी जेव्हा कामाला जाणार तेव्हा तर चार वाजता उठून जाणार.
मी काय सांगतो, ती कामाला जाणारच नाही, जाणारच नाही ती कामाला. मी सांगतो, मी गॅरंटी देतो, जाणार नाही म्हणजे मी अशी लीला करणार आहे की ती कामाला नाही जाणार. दुकान टाकणार आम्ही, दुकान.
तर आज खूप स्पेशल दिवस आहे आमच्यासाठी. हा आहे विशाल, माझा मित्र, आणि आता आम्ही चाललोय घरी. मी आज गाडी घेऊन कामावरती आलो होतो आणि आज हे बघा हे घेऊन चाललोय. हे पार्सल आहे काहीतरी. बरं इथं त्याच्या हातात काय दाखव, हे काहीतरी आहे. राजश्रीला आम्ही सरप्राईज द्यायला चाललोय आणि आज काहीतरी स्पेशल दिवस आहे. तुम्हाला सांगतो पुढं व्हिडिओमध्ये, तुम्ही थांबा, तुम्हाला समजेल पुढं काय स्पेशल आहे. तिला आम्ही काहीच आयडिया दिलेली नाहीये काय काय चाललंय काय नाही. तर व्हिडिओवरती राहावा, तुम्हाला समजेल काय विषय आहे. लय पाऊस येत होता मगाशी, आता एवढं पटपट पटपट पुढे निघालोय, भरपूर पुढे निघालोय, लय स्पीड मध्ये निघालोय. ही बॅग अशी ठेवली, माझा लॅपटॉप बिपटॉप आहे सगळ्या बॅग मध्ये.
आ! काय झालं?
एवढे ते एवढा भिजलोय आम्ही, पाच मिनिटात भिजलोय, पाच मिनिटात. बघ लॅपटॉप भिजला आता माझा, लॅपटॉप ओपन केला पाहिजे. हे लवकर. किती पाऊस आलाय बघ, किती पाऊस आलाय. बाल्टीला दाखव, बाल्टीला. होय, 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 होय. काय रे, होय होय, पाऊस आला काय? <laughs> बघा किती पाऊस आलाय. मी आत्ताच व्हिडिओ रेकॉर्ड केली होती की आम्हाला पावसाला कापत कापत आम्ही आलोय, पण पावसा पावसाला कापला नाही तर पावसाने आम्हाला कापले. हे बघा इथपर्यंत येऊस लगेच पाऊस भिजलो आम्ही बघ अख्खा. चला
ओ बबडी बबडी बबडी.
टोट्याची
हे आमची छोटा आहे.
माझं नाव सांगली दत्त.
कोणाला सांगितलं?
मला.
होय, हा मम्मीला बघतो मी.
हम्म.
थांब. हे बघा, काहीतरी एवढा घोटाळा झाला ना, सगळा घोटाळा झाला.
ये वो है स्टेशन का
हे बघ, एवढे बर्गर आणले आम्ही, पुण्यातले फेमस बर्गर किंगचे बर्गर आणले आणि हे बघ सगळं भिजून गेलेत बर्गर. पावसाने अख्खी वाट लावून टाकली, सगळे भिजून गेले सगळे. सगळे बर्गर भिजले, फ्रेंच फ्राईज भिजले, अवघड झालं सगळं. काय करायसाठी आणलं आणि काय झालं त्याच्या आईला.
इतने पे आया हम लोग.
छान आहे का बर्गर फ्राईज मस्तपैकी आणलेले? हा होय, छान आहे का? आम्ही असे सेलिब्रेट करतोय आमची. सांग कोणता घ्यायचा, सांग कोणता घ्यायचा?
फोटो त्यांना पाठवून
हे घ्यायचा नको, तो रेडी.
हम्म.
दुसरा सांग, दुसरा कोणता घ्यायचा? कोणता घ्यायचा? रेडवाला घ्यायचा? होय, ह्यो घ्यायचा? होय, हा घ्यायचा का ब्लॅकवाला?
हम्म?
तो घ्यायचा का ब्लॅकवाला? हम्म?
ना.
घेऊ ना,
ना नाही ना.
अगं घेऊ ना.
कलर कलर घ्यायचा का?
हं? कलर तो वाला,
हम्म, कलर वाला.
कलर वाला नको नको, हा घेऊ आपण एक बार.
सांगून ठेवा बरं का.
हाँ, क्या होता है, क्या होता है? दूसरे का Anniversary सेलिब्रेट कर रहे तो खुशी होती.
खुशी होती, खुशी होती मेरे को.
फुकटचं खायला भेटतं ना, है की नाही?
हाँ,
बरोबर बोला.
है ना? शादी करो, आप शादी करो, मैं खाना खाने आता हूँ, है ना? मैं नहीं करूंगा, है ना?
गर्लफ्रेंड है ना.
कौन है?
है.
मैंने तो लास्ट टाइम ही बोला था. <laughs> है कोई तो मेरे को तो इंसान का चाल चलन देख के ही मालूम पड़ता है कि कुछ तो गड़बड़ है, है ना?
विशाल लय भोळा आहे आमचा.
मैं बोली थी ना लास्ट टाइम, है करके कोई तो मत करो उससे शादी.
मित्रांनो, आज तुम्हाला सांगण्यात येत आहे की आज आमचा ऑफिशियली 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 Anniversary आहे आणि दिवस दिवसभर काम करून आलेलो आहे इकडे. तसं बघितलं तुम्हाला काय काय झालं आमच्या बाबतीत. आणि विशाल पण आलेला आहे आमची Anniversary सेलिब्रेट करायला. मस्तपैकी राजेश्रीसाठी एक गिफ्ट घेतलेलं आहे. खूप दिवसानंतर एक गिफ्ट घेतले घेण्यात आलेले आहे माझ्याकडनं राजेश्रीसाठी. तर कसं गिफ्ट आहे ते तुम्ही बघाच. तत्पूर्वी आम्ही याच्या आधी केक कापून घेऊ. होय ग?
हम्म.
खूप दिवसानंतर राजेश्रीने साडी घातलेली, एवढे दिवस तुम्ही गाऊनवरच बघितलं असेल तिला, आहे का नाही? काय बोलतीस?
काय नाही बोलत आहे मी.
हॅपी Anniversary सांगा आम्हाला, बोला आम्हाला कमेंट बिमेंट मध्ये जरा बघूयात काय काय. आता केक कापायचा आम्हाला, थांबा.
उसका फोन के ऊपर थैली रख दिया.